हाय, नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? तर आजचा व्लॉग एक छोटासा व्लॉग आहे, तर शेवटपर्यंत नक्की पहा. तर हे पहा, संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेपाच सहा वाजलेले आहेत. आणि बा सोनू सोनू माझी मुलगी सोनू, तिचं नाव ॲक्च्युली तिचं नाव आहे सुमिती, पण तिला मी सोनू सोना काही म्हणतो लाडाने. आणि हे बघा विशाल विशाल पण हाय करतोय. आणि माझं माझे कामं वगैरे आवरलेले आहेत आणि आता बाहेर जायचं आहे. संध्याकाळचे सहा वाजले आहेत आणि म्हटलं चला बाहेर जाऊन यावं, थोडंसं काम आहे, बहिणीच्या इकडे जायचं आहे. आणि ना मी ब्लाऊज स्टिच केलेत आज, दोन ब्लाऊज आणि एक साडी, म्हणजे एका साडीला पिको फॉल केला आहे आणि दोन ब्लाऊज स्टिच केलेत. तर तुम्हाला मी दाखवते. हे पहा, सोनी पाहतीये. सोनीचं पाहत तर काहीच असतं, मी ब्लाऊज वगैरे शिवलं ते उकलून पाहत असते ती लटकन कसे बनवले, लेस कोणती लावली. तिला ॲक्च्युली खूप इंटरेस्ट आहे ह्या गोष्टींमध्ये, तिला खूप आवडतं पाहायला. ब्लाऊजला डिझाईन काही केलं असलं तर खूप पाहते ती लक्षपूर्वक, कायम माझ्या जवळजवळ येऊन पाहती असती. आणि पहा, तिला म्हटलं कॅमेरा धर, बॅक कॅमेराने दाखव. ते प्रिन्स कट ब्लाऊज आहे, डीपनेक आहे, गोलगळा, पायपिंग केली आहे. आणि हे वेलवेटचा ब्लाऊज आहे आणि हे एक दोन ब्लाऊज शिवलेत. आणि ॲक्च्युली ना वेलवेटचा ब्लाऊज आहे ना, त्याचं मी आपल्या दुसऱ्या चॅनलवर कटिंग आणि स्टिचिंगचा दोन्ही व्हिडिओ टाकलेले, अपलोड केलेले आहेत. तुम्ही पाहिले नसेल तर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर नक्की पहा. एका साडीला पिको फॉल केला आहे, ते पण दाखवलं तुम्हाला. आणि आज एवढंच काम केलं आहे, कारण बाहेर जायचं होतं, दोन तीन वेळा बाहेर जाऊन आले, थोडं वेगळे वेगळे कामं होते बाहेर, तर मग त्यामुळं काही वेळ नाही मिळाला. तर मुलं कधी आवरून बसले तर म्हटले मावशीच्या इकडे जायला खूप एक्सायटेड असतात मुलं, त्यांना खूप आवडतं बाहेर जायला, म्हणजे खास करून मावशीच्या इथं. तर सोनूला ना आता दोन दिवस सुट्टी आहेत, तर मग तिला ना मावशीच्या इकडे जायचं असतं, दर सुट्टीला तिला मावशीकडे जायचं असतं. तर मग म्हटलं चला तिला दोन दिवस सुट्टी आहेत तर सोडून यावं मावशीकडं. तर आता निघालो होतो, तर मग वाटाने काही जास्त शूट नाही करता आलं, जेवढं करता येईल तेवढं थोडंफार केलं शूट. कसं गाडीवर मोबाईल वगैरे व्यवस्थित नाही धरता येत, मुलं असतात गाडीवर धरायचं असतं त्यांना पण, आणि मग गाडीवर बसल्या व्यवस्थित मोबाईल नाही धरता येत. पण मी थोडंसं शूट केलं. माझी बहीण जवळच राहते, आठ दहा किलोमीटरवर राहते. तर मग तिचं घराचं पण काम चालू चालू केलेलं आहे, तर मग त्यांना ते पण पाहायचं होतं. म्हटलं तुम्ही ते पण पाहा, आपलं सोनूला पण सोडून येणं होईल. तर मग म्हटलं ठीक आहे चला जाऊया. तर जाताना थोडंसं शूट केलं आहे, तर म्हटलं तर हे पहा, हे ना पूर्ण मिलिटरीचा एरिया आहे. ॲक्च्युली नगरमध्ये जे राहतात त्यांना तर ते माहितीच असेल. आणि खूप सुंदर आहे इथं, फोटो वगैरे काढायला खूप लोक येतात. पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी तर खूप लोक असतात तिथं. मला पंधरा ऑगस्टचं शूट करायचं होतं पण खूप कामं होते, त्याच्यामुळे बाहेर यायला काही वेळ वगैरे मिळाला नाही, मग नाही केलं. तर नेक्स्ट टाईम नक्की मी तुम्हाला सगळं दाखवेल आपल्या व्हिडिओमध्ये. तर हे पहा, मग आता मी आम्ही निघालो होतो. तर खूप रोड वगैरे खूप छान आहे तिकडं, पण लांब आहे ना, त्याच्यामुळं मग आठ दहा अकरा किलोमीटर असेल.
तर हे पहा, रोड थोडंसं शूट केलं. बाहेर काय शूट करावं मग काही समजत नाही, त्यामुळं मग जास्त काही मी नाही केलं, थोडंसं केलं.
तर मग आता निघालो होतो. तर मोबाईलची स्क्रीन ना आडवी उभी होती, तर थोडंसं आता परत निघालो, परत वापस निघालो होतो तिला सोडून.
इग्नोर करा.
तिथं गेल्याच्या नंतर काही शूट नाही झालं, कारण की मुलं ना लगेच मोबाईल घेऊन बसतात हातामध्ये, तर मग काही जास्त शूट वगैरे नाही केलं मी. तर मग म्हटलं पुढच्या टाईम नेक्स्ट टाईम गेले ना तर नक्की शूट करेन आणि माझ्या बहिणीची ओळख वगैरे करून देईन, तिच्या मुलांची वगैरे. तर हळूहळू व्हिडिओमध्ये सगळं काही माहिती होईल तुम्हाला. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला ज्ञानात आलेली आहे मी घरी. नंतर हे पहा, माझ्या भाकरी वगैरे मी करून घेतल्या, मस्त ज्वारीच्या दोन भाकरी केल्या आणि म्हटलं थोडंसं शूट करावं, कारण की सगळं काम वगैरे करायचे असते त्यांनी सगळं एकटीला शूट करायचं म्हणजे एवढं ॲडजस्ट होत नाही. तर मग म्हटलं थोडंसं करावं शूट. तर मग आता म्हटलं काय करावं खायला, भूक लागलेली होती. तर मग म्हटलं पटकन मस्त ज्वारीच्या भाकरी आणि काहीतरी भाजी करते. आणि उशीर झाला होता तर मग तिकडूनच जेवून जा म्हणत होती ती, पण खूप लेट होतं, मग संध्याकाळी खूप उशीर होतं, पावसाचं वातावरण वगैरे झालेलं होतं. तर मग काही राहणं नाही झालं, म्हणजे थोड्या वेळ बचा बसणं झालं, मग पटकन लगेच आलो. म्हटलं नको पाऊस लागला तर मग कसं भिजतं, मग पावसामध्ये भिजलं ना मग गाडीवर पाऊस लागतो, त्याच्यामुळं मग मी इथं पटकन दोन भाकरी वगैरे करून घेतल्या आणि मस्त अशी भाजी पण बनवली. आणि विशालचं ना काही ना काहीतरी लुडबड चालू असतं, तो पुढच्या घ घरामध्ये टी व्ही पाहतोय. तर मग मला ना काही मधीच काही ना काहीतरी कामं येतात. तर हे पहा, तर जाते मी तुम्हाला दाखवते. विशाल आणि विशालचे पप्पा बाहेर गेलेत एक ठिकाणी ब्लाऊज द्यायचे होते, कारण मला ना अर्जंट ब्लाऊज द्यायचे होते. तर मग म्हटलं त्यांना ब्लाऊज देऊन या. आणि मग ते ब्लाऊज दे द्यायला गेलेत. ॲक्च्युली ते लांब आहे मैत्रिणीचे घर, मग ती स्वतः नाही येऊ शकली, उशीर झाला म्हणून. तर मग मी त्यांना म्हटलं तुम्ही तेवढे देऊन या. मग विशाल आणि ते पण गेलेत.
दोघंजणं द्यायला. तर मग हे पहा, विशालचा पूर्ण पसारा इकडं तिकडं पडलेला आहे. तो खेळला ना असाच करतो, इकडं तिकडं टाकतो. मला दिवसातून चार पाच वेळा आवरावं लागतं सगळ्या गोष्टी. आणि आता इथं टी व्ही चालू होता, ते बातम्या पाहत होते, तर तितक्यातच मग ते ब्लाऊज देण्यासाठी गेले. तर तसाच टी व्ही चालू होता. तर मग म्हटलं चला आता भाकरी करून झाल्यात आपल्या, भाजी करून घ्यावी. तर इथं मी भाजी ना थोडीशी हे घेतली आहे, शिमला मिर्च कट करून घेतली आहे आणि थोड्याशा गवार होती तर ती पण मी थोडी तोडून घेतली, निसून घेतली आहे. आणि मी आता थोडंसं तेल टाकलं त्यामध्ये ना, थोडंसं अगोदर परतून घ्यायची आपल्याला गवार आणि शिमला मिरची तेलामध्ये तळून घ्यायची. आणि तर परत स्क्रीन आडवी उलटी झाली, असंच होतं का काय काम काय माहिती असं कशामुळं होतं, तर मला माहिती करून घ्यावं लागेल. आणि मला ना पूर्ण रेसिपीची शूट करायचं होतं, पण काय झालं मला तितक्यात एक कस्टमर आलं आणि मग अचानक मग मला जावं लागलं. तोपर्यंत मी भाजी परतायला ठेवली, मग मसाले वगैरे टाकले, शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकलं आणि मग म्हटलं तोपर्यंत भाजी परतावी तेलामध्ये. आणि बघा झाली आहे भाजी. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर.